नमस्कार, मी Ranjana, Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पपईचा हलवा. मी आज पपईचा हलवा घेऊन आलेले आहे. रेसिपी नक्की बघा आणि बनवा आणि मजा करा. कच्ची पपई आहे, मस्त किती छान हिरवी कंच आहे. त्याला आपण आता असं हे वरची साल काढून घ्यायची, अशी साल काढून घ्यायची आणि पपई झाडाची मस्त ताजी फ्रेश तोडून आणलेली आहे. हे पपई शिलून घेत आहे. हे बघा, अशी शिलायची, पूर्ण साल काढायची. याला खूप दूध असते. तर हे शिलल्याच्या नंतर आपण याला धुवून घ्यायचं. दूध खूप असते याला. का छिलून झालेली आहे. याच्यावरची आपण साल काढून घेतलेली आहे. हे बघा किती छान आणि मस्त आहे. आता याला आपण कापून घेऊया. बघा, आणि स्वच्छ धुतली, कारण दूध असते याला. दूध असल्यामुळे पपई धुवून घेतलेली आहे मी. धुवून घेतली तर दूध निघून जाणार. दूध खूप असते कच्च्या पपईला. तर आपण आता याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहे. पपई आहे ना अशीच पाहिजे, जास्त पिकली पण नाही पाहिजे तर जास्त कच्ची पण नाही पाहिजे. याचा मी हलवा बनवणार आहे. चला आता याला बारीक पीस करून घेऊया, याचे कट करून घेऊया. असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. हे बघा मस्त. तर याचा हलवा खूप स्वादिष्ट आणि टेस्टी लागते. तुम्ही कधी बनवला नसेल तर नक्कीच बनवा. पूर्ण कापून झालेली आहे. पाणी घातलेलं आहे. याला एक वेळा धुवून घ्यायचं परत, तर याचं पूर्णपणे दूध निघून जाणार. बस पाणी घालायचं, कारण दोन शिट्ट्यामध्ये हे होणार. पाणी जास्त नाही घालायचं.
यामध्ये हे कुकरमध्ये आपण घालत आहे. हे आता बंद करून घेत आहे. यामध्ये काहीच घालायचं नाही. खाली पपई कापून घेतली ती घातलेली आहे. त्याच्या 2 शिट्या होऊ द्यायच्या आणि मग गॅस उतरवून घ्यायचा. गॅसची वाफ काढायची नाही, थोडा थंड होऊ द्यायचा आणि मग झालेला आहे. कुकर थंडा झालेला आहे. याला आता असं काढून घेतलेलं आहे. बघा किती छान मस्त शिजलेलं आहे. बघा, हे बघा, 2च शिट्ट्या होऊ द्यायच्या, नंतर काढून घ्यायचं. आणि झारून घेतलेलं आहे. आता आपण पॅन ठेवूया गॅसवर. पॅन ठेवलेला आहे. पॅनला गरम होऊ देत आहे. तूप घालते आहे. तूप घातलं आहे, थोडं तूप घालायचं आहे. आता आपण हे पपई घालूया यामध्ये. हे बघा, त्याला या तुपामध्ये थोडं फ्राय होऊ द्यायचं. याला मिक्सर पॉटमधून काढायचं नाही, कारण जास्त स्पीड झालं तर ते चांगला लागत नाही हलवा खायला. थोडा दाणेदारच असावं. मस्त झालेलं आहे. थोडं पाणी याचं आटू देऊया आपण, त्यानंतर बाकी सामग्री घालूया. परत राहायचं, चम्मच फिरवत राहायचं त्यामध्ये, पाणी सोकत नाही तोपर्यंत. झालेला आहे. आता आपण यामध्ये खवा नव्हता तर मी मिल्क पावडर 4 चम्मच घातलेला आहे. त्याला मस्त असं करून घ्यायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मलाई घातलेली आहे मी. घरच्या जे घरी दूध आणतो आपण ते दूध गरम करून फ्रीजमध्ये ठेवायचं थोडं थंड झाल्याच्या नंतर, आणि त्यावरती मलाई येते. तर मी रोजच्या दुधाची मलाई काढून ठेवत असते, कारण कुठल्या मिठाईला वगैरे किंवा घरीच तूप काढायचं तर माझ्याकडे मी हे मलाई असतेच, फ्रेश मलाई असते. तर मग आता हे मलाई पण घातली मी आणि मिल्क पावडर पण घातलं लागते. त्याच वेळेस हे मस्त हलवा बनणार पपईचा. थोडं दूध घालते आहे, जे मलाईतून दूध निघालं होतं ते थोडं दूध घातलेलं आहे. दूध थोडं गाढ होतं.
मस्त याला मिक्स करून घ्यायचं, पूर्णपणे झालं पाहिजे आणि छान चव आली पाहिजे. छान झालेलं आहे. यामध्ये आपण हे घालायचं, साखर घालणार आहे आता. आता 2 चम्मच विलायची पावडर घातलं छोट्या चम्मचनी. त्याला मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. छान कलर येत आहे याला, वळखायला नाही येत हे पपईची मिठाई आहे का म्हणून. खूप छान आणि टेस्टी लागणार. तुम्ही नक्कीच ही मिठाई बनवा, पौष्टिक पण आहे, मुलांना पण छान आहे. आणि तुपाची चपाती टाकून त्यासोबत जर टिफिनवर हे हलवा दिला तर खूप छान आणि मस्त लागते. आणि नाहीतर याची पुरी पण बनते. आपण रव्याचा शिरा नेहमीच खातो, पपईचा शिरा खाऊन बघा एक वेळा आणि बनवून बघा. खाल्ला असेल तुम्ही पण बनवला नसेल, रेसिपी बघून पूर्णपणे बघा आणि बघून बनवा घरी, खूप छान आणि मस्त होते. पपई गोड असल्यामुळे जास्त साखर लागत नाही. मी 1 बाउल साखर घातलेली आहे, म्हणजे 200 ग्राम साखर घातली यामध्ये. अर्धा किलोची पपई होती आणि त्यामध्ये 100-100 ग्राम दुधाची मलाई आणि 50 ग्रॅम दूध मिल्क पावडर घातलेला आहे. यामध्ये मेवा जो काजू आणि बदाम होती ते घालत आहे मी, आणि मेवा जे बारीक केला होता ते घातलेला आहे. हे बघा, यामध्ये काजू बदामचं पावडर घातलेलं आहे मी. जास्त बारीक नाही केलं ते, मस्त असं जाडसरच चांगलं लागते म्हणताना थोडं जाडसर ठेवलेलं आहे. खूप टेस्टी बनणार आता हे. कलर पण सुरेख आलेला आहे, आंबा कलर आलेला आहे याला. पिकली नसल्यामुळे ते कलर आंब्याचा आलेला आहे. आणि थोडी जास्त पिकली असली तर स्ट्रॉबेरी सारखा कलर येतो. पपई जर गोड असेल तर साखर फार कमी घालायची, पपई फिक्की असेल तर साखर 200-250 ग्राम घालायची. अर्ध्या किलोची पपई आणि त्यामध्ये बाकी पण सामग्री आहे.
त्यामुळे 1 किलोची झालेली आहे आपली. हे हलवा 1 किलोचा झालेला आहे. हे साखरीला पाणी सुटल्यामुळे हे थोडं पातळ झालेलं आहे. लो फ्लेमवर असं चम्मच हलवत राहायचा जोपर्यंत हे पूर्णपणे असा गोळा बनत नाही तोपर्यंत. हे रेडी झालेलं आहे, याला काढून घेऊया. हे बघा किती मस्त छान कलर आलेला आहे, आंबा कलर झालेला आहे याचा. काढून घेत आहे, काढलेला आहे, शिरा रेडी झालेला आहे. तर यावरती थोडा आपण ड्रायफ्रूट घालूया. यावरती थोडं ड्रायफ्रूट घालणार आहे. पपईचा हलवा रेडी झालेला आहे, त्यावरती मी ड्रायफ्रूट कापून घातलेला आहे. बघा किती छान आणि टेस्टी मस्त झालेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.